उठा ना.
काय बोलायचं कोणाला काय बोलायचं?
काय बोलस तरी आता?
गावाचं नाव सांगा, कुठं पॉईंट दिला हे सांगा.
गाव अं, धुळे चालू आहे ना?
घोडेगाव.
गाव घोडेगाव, गट नंबर एकशे किती?
हा,
त्र्याण्णव.
एकशे त्र्याण्णव की नुसता त्र्याण्णव?
गट नंबर गट नंबर एकशे त्र्याण्णव, गाव घोडेगाव, अं,
एकशे त्र्याण्णव.
नाव दिलीप पठारे, पानाड्याचे नाव राजूभाऊ सोनवणे.
दिलीप पठारे यांच्या तिथं Raju Sonavane यांनी पॉईंट दिला. कणकोरी.
तुम्हाला पॉईंट कसा वाटला आहे?
कणकोरी पॉईंट
आता मारल्यावर कळा ना आता आम्हाला.
आम्हाला नाही समजत.
नाही तरी बी
ते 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 सांग.
तर चांगला वाटला, अनुभव चांगला वाटला.
हा.
पण आता पॉईंट पाणी निघाल्याच्या नंतर राजू सोनवणेला आम्ही आमच्या पद्धतीनं आणखीन जादा मोठं बक्षीस देऊ. हो, आता तर जी आहे फी ती देणार, पण नंतर अजून जास्त जास्त बक्षीस देऊ मोठं.
बरोबर.
नाही, आम्हाला बी वाटतं मला पाणी लागावं बा.
नाही नाही, आम्हाला अनुभव म्हणजे हा नाही, पाणी आहे ना
एवढं आम्ही जेवढं सांगितलं तेवढं पाणी आमच्या अनुभव म्हणून आम्ही एवढं पाणी तुम्हाला सांगितलेलं आहे.
किती इंच सांग.
लागणार असं वाटतं आम्हाला बी.
अडीच अडीच इंच पाणी लागेल इथं, आमचा अंदाज आहे बा एवढं तुम्हाला अडीच इंच लागावं म्हणजे लागेल आहे.
किती फूट मारायचं?
हा,
दीडशे फूट बोर निघाले.
आणि आतापर्यंत
फक्त दीडशे.
हां,
आतापर्यंत जेवढे बी बोर आमच्या परिसरमध्ये घेतले, एकही पॉईंट फेल गेलेला नाही आहे.
नाही.
पूर्ण पॉईंट सक्सेसच झाले.
धन्यवाद तुम्हाला सगळ्याला. राम राम.
राम राम.
राम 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 राम.